नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत बाजरीच्या पिठापासून कापण्या बनवणार आहोत. आणि आषाढामध्ये ह्या कापण्या बनवत असते मी दरवर्षी, त्याच्यामुळं मग मी आज हा व्हिडिओ बनवून म्हणलं तुमच्याशी पण हा व्हिडिओ शेअर करावा. तर त्याच्यासाठी मी पीठ घेतलेलं आहे बघा बाजरीचं. हे बाजरीचं पीठ मी किती 4 वाट्या बाजरीचं पीठ घेतलेलं आहे. पूर्ण पीठ हे बाजरीचंच आहे. त्याच्यात एक वाटीच याचं पीठ टाकलं आहे मी, बेसन पीठ. आणि थोडंसं आपलं चवीनुसार थोडं चिमूटभर मीठ टाकलं आहे, कारण गोड पदार्थाला चव छान येते. ही इलायची पावडर जी आहे, इलायची पावडर मी थोडंसं टाकलं त्याच्यामध्ये. आणि सर्व पीठ असं मिक्स करून घ्यायचं, कारण सगळ्या पिठामध्ये मीठ वगैरे ते मिक्स झालं पाहिजे आणि बेसन पण सगळ्या पिठामध्ये, म्हणजे दोन्ही पीठं एकदम व्यवस्थित मिक्स झाले पाहिजे. आता आपण याला एक वाटी, ज्या वाटीनं आपण पीठ मोजून घेतलेलं आहे त्याच वाटीनं एक वाटी आपण तूप घेतलेलं आहे बघा. 4 वाट्या पीठ आहे आणि त्याला एक वाटी आपण हे तूप टाकलेलं आहे. तूप थोडंसं मी कोमट करून घेतलं होतं. सगळ्या पिठाला असं तूप चोळून घ्यायचं, अशी त्याची मूठ बनली पाहिजे बघा असं. तर आता हे आपलं छान मिश्रण झालेलं आहे. तोपर्यंत मी इकडं गूळ पण आहे ना, तर 2 वाट्या गूळ घेतलेला होता, तो गूळ भिजू घातला होता. आणि तो गूळ भिजू घालून पाण्यामध्ये, आपल्या साध्या पाण्यामध्येच भिजू घातला होता, कोमट वगैरे पाणी नव्हतं बनवलं मी त्याचं. साध्या पाण्यामध्ये गूळ भिजू घातलेला होता. ज्या वाटीनं आपण बेसन मोजलेलं आहे त्याच वाटीनं 2 वाट, ज्या वाटीनं आपण पीठ मोजलेलं आहे ना त्याच वाटीनं 2 वाट्या गूळ घेतलेला आहे, किसून 2 वाट्या गूळ. आणि गुळाचा असा पाक करून अगोदर बरंच 1-1.5 तास भिजू दिला होता हा गूळ. आणि नंतर असं गुळाचं गाळून घेतला आहे मी तो पण, कारण ते पाणी पण गुळामध्ये थोडासा कचरा वगैरे राहतोच, तर मग त्याच्यामुळं असं गाळून घ्यायचं, मग कचरा पण जात नाही आहे. मग आपल्याला जसं जसं लागेल तसं तसं थोडं थोडं तुम्ही त्याच्यात ॲड करून असं पीठ मिक्स करून घ्यायचं, म्हणजे असं मळून घ्यायचं. लय घट्ट पण नाही मळायचं आणि लय पातळ पण नाही मळायचं, असं मिडियम आकारामध्ये पीठ मळून याला भिजू द्यायचं, अर्धा तास तरी भिजू द्यायचं हे पीठ. आता हे पीठ एकदम व्यवस्थित आपलं असं भिजलं गेलेलं आहे. तर आता याची आपल्याला पोळी लाटून घ्यायची किंवा तुम्ही भाकरी पण म्हणू शकता, भाकरीसारखं तुम्ही थापून घेतलं ना तरी पण चालतं. इकडं तेल तापायला ठेवू, तोपर्यंत आपलं इकडं लाटून पण होऊन जाईल आणि तेल पण गरम होतं इकडं. तर आता आपल्याला त्याची अशी पोळीसारखं लाटून घ्यायचं आहे किंवा तुम्ही असं भाकरीसारखं थापू पण शकता त्याला, कारण त्याच्यामध्ये आपण गव्हाचं वगैरे पीठ घातलेलं नाही आहे, त्याच्यामुळे त्याला असं एकदम असं चिकटपणा नसतो जास्त, त्याच्यामुळे एकदम असं हलक्या हाताने याला लाटून घ्यायचं, कारण की याला चिकटपणा कमी असतो, त्याच्यामुळं असं हलक्या हाताने लय जोर देऊन नाही लाटायचं आणि लय पातळ पण नाही लाटायचं, थोडंसं असं जाडसर ठेवायचं त्याला.
आणि आता याच्या अशा कटरच्या साहाय्याने अशा आपण शंकरपाळे कट करतो. तसं पण थोडं शंकरपाळे आपण छोट्या आकारात कट करतो, हे असं मोठ्या आकारामध्ये कट करायचं. शंकरपाळे आपण चौकोनी कट करतो, हे थोडं असं क्रॉसमध्ये कट करायचं याला. आणि हे जे साईडचे आहे ते काढून टाकायच्या. आणि सगळ्या आता मी ताटामध्ये असे काढून घेते, कारण मी दोन प्रकारामध्ये बनवणार आहेत. तर दुसरा जर प्रकार आहे त्याला मी खसखस वापरणार आहे त्याच्यामध्ये, ते पण मी तुम्हाला दाखवते. खसखस टाकून पण बनवतात, पण मी खसखस टाकून नाही बनवणार, बिना खसखसच्याच बनवणार आहे. पण मी तुमच्याशी एक समज तशी पण एक करून बघते, खसखस टाकून पण दाखवते तुम्हाला, कारण खसखस मुलं खात नाही खसखशीचं जर बनवलं तर. पण खसखशीचं छान असतं आणि पौष्टिक पण असतं. तर मी एक खसखशीचं पण तुम्हाला एक बनवून दाखवते, एक भाकरी म्हणजे एक पोळी अशी लाटून दाखवते. कारण लाटायला पण असं खाली पीठ टाकावं लागतं, कारण त्याला चिकटपणा नसतो, त्याच्यामुळं ते लाटल्या जात नाही व्यवस्थित, म्हणून त्याला असं पीठ लावूनच लाटावं लागतं. आता वरतून अशी खसखस टाकून घ्यायची आणि खसखस टाकल्यानंतर पण थोडंसं त्याला लाटायचं, जेणेकरून की खसखस त्याच्यात मध्ये हे होऊन जाते. आता याचे पण असे जसं आपण त्याचे काप केले तसेच याला पण तसंच कट करून घ्यायचं, असं क्रॉसमध्ये कट करायचं थोडंसं. आणि साईडच्या ज्या आहे तर त्या मग काढून टाकायच्या, मग सगळ्यांचा एकसारखा आकार येऊन जातो. तोपर्यंत आपलं इकडं तेल पण गरम झालेलं आहे. आता आपलं तेल गरम झालेलं आहे तर त्याच्यामध्ये अशा तेलामध्ये सोडून द्यायच्या, कारण तेल छान असं कडक होऊ द्यायचं. आणि मग नंतर टाकल्यानंतर थोड्या वेळानं गॅस मीडियम करायचा, मग मीडियम गॅसवरती तळायच्या, कारण की आतमधल्या साईडनं पण पूर्णपणे तळल्या गेलं पाहिजे. आणि थोड्या वेळानं त्याला पलटी करायचं, हलायचं, आणि लगेच जर हलवलं तर मग मोडण्याची शक्यता असते. तर या अशा आपल्या कापण्या तळून झालेल्या आहे. तर परत आता आपण ज्या साध्या बनवल्या होत्या तर त्या पण मी तळून घेते. तर आपल्या कापण्या तळून रेडी झालेल्या आहे. बघा एकदम एक किती छान लेअर आलेली आहे आणि एकदम अशा खुसखुशीत कापण्या झालेल्या आहे. म्हणजे अशा वातड होतात ना, वातड वगैरे झाल्या नाही, अशा बिस्किटासारख्या झालेल्या आहे. हे बघा तुटायला एकदम इझी तुटतात. तर माझा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंटद्वारे कळवा. जर का तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझा पूर्ण व्हिडिओ तुम्ही बघितल्याबद्दल धन्यवाद.